वटपौर्णिमा विशेष सावित्री आणि सत्यवानाची कथा. वटपौर्णिमेच्या दिवशी सावित्री आणि सत्यवान यांची कथा सांगितली जाते. ही कथा पतीच्या दीर्घ आयुष्याची, पतिव्रत्याच्या सामर्थ्याची आणि पत्नीचं देवावर असलेलं श्रद्धेचं प्रतीक आहे. प्राचीन काळी राजा अश्वपथ नावाचा एक धर्मात्मा राजा होता. त्याची राणी मालवती हिला दीर्घकाळ मूलबाळ होत नव्हते. त्यांनी संतानप्राप्तीसाठी कठोर व्रत आणि यज्ञ केले. त्यानंतर देवी सावित्रीच्या कृपेने त्यांना एक कन्या प्राप्त झाली. म्हणून त्यांनी तिचं नाव सावित्री असं ठेवलं. सावित्री लहानपणापासूनच अतिशय हुशार, सुंदर, बुद्धिवान आणि धर्मनिष्ठ होती. सावित्रीमध्ये वेगळेपणा होता. ती नेहमी इतरांना खुश ठेवत असे. इतरांशी बोलताना नम्रपणे बोलत असे. सावित्रीमध्ये एक वेगळ्याच प्रकारची शक्ती होती. काही दिवसात सावित्री लग्नायोग्य झाली. तिच्यासाठी योग्य वर शोधण्यात राजाला अडचण येत होती. सावित्री खूप बुद्धिमान आणि हुशार असल्यामुळे त्याने तिला स्वतःच वर निवडण्याची परवानगी दिली. कारण राजाला माहिती होतं की आपल्या मुलीची आवड-निवड किती चांगली आहे. ती नेहमी तिच्यासाठी योग्य तोच वर निवडेल. म्हणून राजाने सावित्रीला स्वतःचा स्वतःच वर निवडायची परवानगी दिली. मग स्वतःचा योग्य वर निवडण्यासाठी सावित्री रानात गेली व तिथे राहू लागली. आणि काही दिवसातच सावित्रीने राजा द्युमत्सेन यांचा मुलगा सत्यवान याला वर म्हणून निवडलं. सत्यवान अत्यंत स्वरूप, सद्गुणी होता. पण त्याचे वडील अंध झाले होते आणि ते वनातच निर्वासित जीवन जगत होते. खूप मोठी अडचण होती. नारदांनी सावित्रीला सांगितलं की सत्यवान एक वर्षात मरणार आहे. मग राजा अश्वपथ आणि त्यांची राणी त्यांना हे कळताच ते घाबरले. पण सावित्रीने ठामपणे सत्यवानालाच पती म्हणून स्वीकारले. तिने हे व्रत घेतले की तीच आपल्या पतीचे रक्षण करेल. विवाह ठरल्यानंतर नारद मुनींनी सावित्रीचे मन बदलण्याचा प्रयत्न केला. सत्यवान अल्पायुषी आहे. एक वर्ष त्याचे आयुष्य आहे. तू लग्न करू नकोस, असे समजावले. पण ती आपल्या विचारापासून ढळली नाही. योग्य मुहूर्तावर तिचा सत्यवानाशी विवाह झाला. बघता बघता वर्ष कधी संपले हे लक्षातही आले नाही. नेहमीप्रमाणे एके दिवशी सत्यवान लाकडे तोडण्यासाठी जंगलात निघाला. त्यावेळी सावित्रीने सोबत येण्याचा हट्ट धरला. त्यावेळेला सावित्रीचे वटपौर्णिमेचं व्रत होतं. तिने तीन दिवस उपवास केलेला होता. जंगलाचे सौंदर्य, पशुपक्ष्यांचा आवाज, नदीचा खळखळाट, फळांनी लहडलेले वृक्ष हे सारे पाहण्यात दुपार झाली. समोरच सत्यवान एका झाडाची फांदी तोडता तोडता धडकन जमिनीवर कोसळला. यमाने आपला फास सत्यवानाच्या गळ्याभोवती आवळला. सत्यवान मृत्यू पावला. मृत्युदूत यमराज सत्यवानाचे प्राण घेण्यासाठी आला. सावित्रीने त्याचा पाठलाग केला. यमराजाने तिला परत जाण्यास सांगितलं, पण तिचं पातिव्रत्य, भक्ती, शहाणपण आणि समर्पण पाहून तो प्रसन्न झाला.
यमराजाने तिला तीन वर मागण्यासाठी सांगितले. मग सावित्रीने तीन वर मागितले. एक, तिच्या सासऱ्याला पुन्हा राज्य मिळावं. दोन, तिच्या सासऱ्याला दृष्टी लाभावी. तीन, तिला सत्यवानासोबत दीर्घकाळ संसार करता यावा. शेवटचा वर ऐकून यमराज गोंधळला, कारण सत्यवान तर मरणारच होता. पण त्याने सावित्रीचं पातिव्रत्य पाहून सत्यवानाचे प्राण परत केले. पतिव्रतेच्या श्रद्धेने मृत्यूलाही परावृत्त करता येते. निष्ठा, शुद्ध मन आणि भक्ती हीच खरी शक्ती असते.